सत्संगत जी, प्रेमाने बोला धन्य निरंकार जी एवं रामकृष्ण हरी. आजचा विषय आहे विशालता. खरं तर संतांच्या हृदयामधला विशालता नावाचा झरा जर पाझरणारा असेल ना, तर खऱ्या अर्थानं भक्तीमध्ये चार चांद लागल्याशिवाय राहत नाहीत. खरं तर विशालता हा गुण माणसाला माणूस जोडण्याचं काम करत असतो. तुम्हाला माहिती असेल की एका विकृत व्यक्तीने शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची शांती भंग करण्यासाठी पान खाऊन 108 वेळा त्यांच्या अंगावरती आंघोळ करून आल्यानंतर पान खाऊन थुंकला आणि शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी तेवढ्याच वेळी 108 वेळी जाऊन खरं तर त्या नदीवरती जाऊन आंघोळ केली, स्नान केलं आणि आनंदानं त्याला माफ केलं. ही काय होती? विशालता. एवढंच नव्हे नव्हे तर वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली यांच्या झोळीमध्ये कचरा, दगड, धोंडे, शेण सुद्धा टाकण्यात आलं आणि त्याच वेसोबा चाटेंना वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी उदार अंतकरणानं माफ केलं. हे काय होतं? विशालता. एवढंच नव्हे नव्हे तर किल्ल्यावरचे सगळे नियम तोडून आपल्या बाळासाठी हिरकणी तो एवढा डेंजर खतरनाक किल्ला उतरून खाली निघून गेली. जेव्हा शिवरायांना कळलं तेव्हा त्यांनी तिच्या धाडसाचा सन्मान केला, तिला अपराधी न मानता, कारण किल्ल्याचे नियम तिने तोडले होते, तरी सुद्धा तिच्या धाडसाचा सत्कार आणि सन्मान शिवरायांनी केला. हे काय होतं? तर त्यांच्या हृदयातली विशालता. एवढंच नव्हे नव्हे तर निरंकारी मिशनचे महात्मा अवतार सिंगजी महाराज यांच्या सत्संगमध्ये काही मद्यपान करून दारू पिऊन येऊन ओरडत होते आणि ती सत्संग झाल्यानंतर त्याच महात्म्यांना सेवादलना सांगितलं की पाणी द्या. ओरडून ओरडून त्यांच्या घशाला कोरड पडली असेल. ही काय होतं? विशालता.
याच्याही पुढे जाऊन एक सुंदर उदाहरण तुम्हाला देईन की सांगली जिल्ह्यामध्ये विटा या ठिकाणी स्वयं सद्गुरू बाबाजींचा जनरल प्रोग्राम होता आणि त्यावेळेला सविंदर माताजी सुद्धा संगती होत्या आणि तिथले एक महात्मा एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. बाबाजींना तिथपर्यंत जायला, हॉस्पिटलमध्ये जायला वेळ नव्हता, कार्यक्रमाची तयारी करायची होती. सविंदर माताजींना सांगितलं की आपण जाऊन या, त्या महात्म्यांना भेटून आशीर्वाद देऊन. माताजींनी तो पोलिसांचा ताफा आणि काही सेवादल आणि काही महापुरुष घेतले आणि माताजी त्या हॉस्पिटलला निघाल्या. आणि हॉस्पिटलमध्ये प्रशासन एवढं हडबडून गेलं की या कोण आहेत की यांच्या मागे झेड संरक्षणचं पोलीस आहे. आणि जेव्हा त्या महात्म्यांना आशीर्वाद दिला, नामस्मरण केलं आणि माताजी तिथून निघत असताना पत्रकारांनी विचारलं माताजींना, आपण कोण आहात? अहो, साधी गावच्या सरपंचाची बायको असेल तर कौतुकानं सगळ्या तालुक्याला सांगते की मी त्या सरपंचाची बायको आहे. सविंदर माताजींना जेव्हा पत्रकारांनी विचारलं की आपण कोण आहात, तेव्हा त्यांनी फक्त सांगितलं, निरंकारी बाबाजींचं नाव जर तुम्ही ऐकलं असेल तर बाबाजींची छोटीशी एक भक्त आहे, मी अनुयायी आहे. जसे हे सगळे अनुयायी आहेत तशी मीही छोटीशी एक अनुयायी आहे. हे काय होतं? ही होती विशालता. माताजी तिथेच म्हणू शकत होत्या निरंकारी बाबाजींची धर्मपत्नी आहे, पण नाही सांगितलं. माताजींनी विशालता तर दाखवलीच, पण संगती असलेल्या महात्म्यांना सुद्धा एक मेसेज दिला की बाबानो, नावाच्या पाठी धावू नका, तर सद्गुरूच्या वचनाच्या पाठी धावा. सद्गुरूला प्राथमिकता द्या, सद्गुरूला प्रायोरिटी द्या आणि सद्गुरू सर्व काही आहे हे दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा, ती सुद्धा विशालता माताजींनी तिथे दाखवली. आज आम्ही इन्व्हिटेशनमध्ये आमचं का नाव नाही म्हणून रुसतो की आम्ही मुखी आहे, आम्ही सेक्टर संयोजक आहे, आम्ही अमुक आहे, आमचं नाव खाली असायलाच पाहिजे पत्रिकेमध्ये. कुठे गेली आमची विशालता? अहो, विशालता असेल तर माणूस माणसाला जोडला जातो.
पोटातली स्माईल ओठात यायची असेल तर हृदयात विशालता असावी लागते आणि मन मोठं असावं लागतं. एखाद्या महात्म्याकडून कळत न कळत काही त्रुटी झाली तर त्या महात्म्याला उदार अंतकरणानं माफ करण्याची विशालता आमच्यामध्ये असली पाहिजे. आणि तेच निरंकारी बाबाजींनी आजपर्यंत शिकवलं, तीच गोष्ट आज सुदीक्षा माताजी शिकवतायत. आणि ही विशालता संतांमध्ये असल्यामुळं म्हटलं जातं की आग लगी आकाश में, जड जड गिरे अंगार, संत ना होते जगत में तो जल मरता संसार, संत ना होते जगत में तो जल मरता संसार. प्रेमाने बोला धन्य निरंकार जी, एवं रामकृष्ण हरी.